आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
शिराळा नगराध्यक्षपद शिवसेना शिंदेगट महायुतीचे उमेदवार पृथ्वी नाईक धनुष्यबाणावर लढणार, मंत्री उदय सामंत यांची घोषणा. आगामी शिराळा नगरपंचायत निवडणुकीसाठी महायुतीमध्ये महत्त्वाचा निर्णय झाला असून नगराध्यक्षपदाची जागा शिवसेनेला शिंदेगट सोडण्यात आली आहे. शिवसेनेचे उपनेते आणि राज्याचे मंत्री उदय सामंत यांच्या यशस्वी शिष्टाईनंतर पृथ्वी नाईक यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. नगराध्यक्षपदासाठी महायुतीचे उमेदवार म्हणून पृथ्वी नाईक निवडणूक लढवणार असून ते धनुष्यबाण या शिवसेनेच्या निशाणीवर निवडणूक लढवतील. मंत्री उदय सामंत यांनी पृथ्वी नाईक यांच्या नावाची जाहीर घोषणा केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या बैठकीमध्ये सर्वानुमते शिवसेना, भाजप आणि मित्रपक्षांच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नगराध्यक्षपदाचा उमेदवार शिवसेनेचा असेल असा निर्णय घेण्यात आल्याचे मंत्री सामंत यांनी सांगितले. उर्वरित जागांचे वाटप, जागांचा वाटा आमदार सत्यजित देशमुख आणि खासदार धैर्यशील माने यांच्या अध्यक्षतेखाली निश्चित केले जाईल. तसेच पुढच्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा आमचा उमेदवार या नगरपंचायतीवर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भगवा फडकवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आणि पृथ्वी नाईक यांना शुभेच्छा दिल्या.
यांच्या आदेशानं आज मी आमदार महोदयांची, देशमुख साहेबांची भेट घ्यायला आलो होतो आणि आजच्या भेटीच्या अंती सर्वानुमते शिवसेना भाजपचे सगळे पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या शिराळा नगरपंचायतीची जी निवडणूक आहे ते नगराध्यक्ष पदाचा हा उमेदवार शिवसेनेचा असेल, तो धनुष्यबाणावर लढेल अशा पद्धतीचा निर्णय आम्ही सर्वानुमते घेतलेला आहे. जागांचं वाटप कसं करायचं त्याची आताच बैठक माननीय आमदार महोदयांच्या आणि खासदार महोदयांच्या अध्यक्षतेखाली होईल आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा आमचा उमेदवार या नगरपंचायतीवर आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं भगवा फडकवेल याची खात्री बाळगतो आणि पृथ्वी नायकांना मनापासून शुभेच्छा देतो.